नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू झाला की हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये आवळे विकायला येतात. पण या आवळ्याचे वेगवेगळ्या प्रकारचे गुणधर्म तुम्हा सगळ्यांना माहितीच असतील. केसाच्या आरोग्यासाठी हा उत्तम मानला जातो. शिवाय सी विटॅमिन्सने हा भरपूर असतो. शिवाय आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकण्यासाठी जर आपण एखादी फोड जरी आवळ्याची खाल्ली तर आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर फेकले जातात. शिवाय खाल्लेलं अन्न छान पचण्यासाठी या आवळ्याचा उपयोग केला जातो. हा आवळा ज्या त्या सीझनमध्येच मोठ्या प्रमाणात विकायला येतात. नंतर मग आपल्याला हे आवळे भेटत नाहीत. तर हे आवळे आपण हिवाळ्यामध्ये जर मोरावळा, आवळा कांडी अशा अनेक पदार्थ आपण बनवून ठेवले तर वर्षभर याच्यातली एक जरी आपण फोड खाल्ली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा होतो. हा आवळा दोन ते तीन वर्षे अजिबात त्याला बुरशी लागू नये म्हणून येथे मी एक टिप्स सांगितलेली. ही टिप्स तुम्ही फॉलो केले तर तुमचा मोरावळा अजिबात बिघडणार नाही किंवा तुमचा त्याला अजिबात बुरशी लागणार नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे दोनशे पन्नास ग्रॅम हे आवळे मी गावाकडून आणलेले आहेत. बऱ्याचशा आवळ्यावरती हे डाग असतातच, पण त्यातल्या त्यात कमी डागाचे आपल्याला हे आवळे निवडून घ्यायचे आहेत. आवळा फक्त आतून चांगला असायला हवा, वरून थोडेफार डाग हे आवळेला नेहमी असतातच. तर आवळे आपण हे दोनशे पन्नास ग्रॅम घेतले, स्वच्छ पाण्याने आपल्याला इथे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाणी घेतलेले आहे आणि हे आवळे आपल्याला मी इथे धुवून घेत आहे. स्वच्छ पाण्याने हे आवळे चोळून चोळून आपल्याला इथे धुवून घ्यायचे आहेत आणि उकडीची चाळून घेऊन आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती हे आवळे ठेवून घ्यायचे आहे. पातळ लेअरच ठेवून घ्यायचा आहे, एकावर एक ठेवून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग वरचे आवळे आपले छान असे वापरले जाणार नाहीत. तर मी थोड्या थोड्या अंतरावरती हे आवळे ठेवून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढईमध्ये मी पाणी घालून ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं आहे, उकळलेलं आहे. आता याच्यावरती ही मोदकाची चाळून ठेवून वरून एक झाकण किंवा एक ताट ठेवायचं आणि साधारण आठ ते दहा मिनटं आपल्याला हे आवळे छान शिजवून घ्यायचे किंवा उकडून घ्यायचे आहेत. तर आता याच्यावरती एक ताट ठेवलेलं आहे. सात आठ मिनटं साधारण वेळ लागतो. तर आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे आवळे हलकेसे रंगाचा वेगळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडेसे सुरकुत्या पडल्यासारखे हे आवळे वाटतात. त्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून आवळे काढून घ्यायचे. आणि इथे खूप महत्त्वाची टिप्स, बरेच वेळेस आवळ्यामध्ये थोडंसं जरी पाणी राहिलं तर मग आवळ्यांना बुरशी लागते किंवा मोरावळा बनवल बनवून जरी आपण ठेवला तर तो लवकर खराब होतो. यासाठी आपल्याला सुती कपड्याने स्वच्छ असा दाबून पुसून घ्यायचा, म्हणजे याच्यातलं थोडंसुद्धा पाणी राहायला नको आहे. अशा प्रकारे आपण सुरुवातीलाच दाबून घेणार आहे. आणि आवळ्याला दोन वर्ष आरामात टिकण्यासाठी बुरशी लागू नये यासाठी आता मी पुढे खूप महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये हे आवळे आणि साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. तर आता मी दोनशे पन्नास ग्रॅम आवळे होते, यासाठी येथे मी साधारण मी दोनशे ग्रॅम साखर घेतलेले आहे. गोड हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी फक्त इथे दोनशे ग्रॅम घेतले कारण दोनशे पन्नास ग्रॅमच आवळे होते. आता सुरुवातीला साखर घालून घेतली, त्यावरती मी आवळे घालून घेतलेले आहेत. आणि आता साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपल्याला हे सतत परतून घ्यायचं आहे. तर साखर लगेच विरघळते कारण आवळ्याला थोडंसं ओलसरपणा असतोच, पण आपण शक्य जेवढं होईल तेवढं आपण इथे पुसून घेतलेला आहे आवळा.
ह्याच्यामध्ये पूर्ण साखर विरघळल्यानंतर मी थोडंसं झाकण उघडंच ठेवलं होतं, पूर्ण झाकून घ्यायचं नाही, अर्धं झाकायचं म्हणजे काय होतं पटकन साखर विरघळली जाते. आणि इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, साधारण आपल्याला घड्याळ लावूनच अर्धा तास हे आवळे छान या याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत साखरेच्या पाकामध्ये, तरच आवळा अजिबात खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. जर तुम्ही लवकरच आवळे शिजवून घेतले आणि लगेच गॅस बंद केलं तर याला बुरशी लागू शकते. तर अर्धा तासानंतर आवळे मी गॅस बंद केलेला आहे, पूर्ण छान शिजलेले आहेत आणि रात्रभर असेच हे ठेवले होते. तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी मस्त रसरशीत अगदी गुलाबजामुनसारखा हा आवळा इथे तयार झालेला आहे. बघूनच तुमच्यासुद्धा लक्षात आलेला आहे रंग किती सुरेख आलेला आहे आणि छान पाकळ्याच्या फुललेल्या आहेत. तर मस्त गुलाबजामुनसारखा अगदी रसरशीत आपला हा मोरावळा इथे तयार झालेला आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जरा जरी तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आवळ्याला अजिबात बुरशी लागू नये म्हणून मी ते तुम्हाला एक परत एकदा टिप्स सांगते की हा आवळा अर्धा तास घड्याळ लावून शिजवून घ्यायचा. शिवाय आवळे उकडून घेतल्यानंतर एका सुती कपड्याने दाबून त्यातलं पाणी आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. या दोन टिप्स जर आपण फॉलो केल्या तर अजिबात आवळ्याला बुरशी लागत नाही आणि आवळा आहे तसा दोन ते तीन वर्ष टिकून राहतो. तुम्ही बघत असाल मस्त रसरशीत प्रत्येक फोड आपली ही शिजली गेलेली आहे आणि मस्त अशी ही रसरशीत झालेली आहे. तर पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.